सर्वसामान्यांचा राहिलेला नाही, मात्र जी चांगली वस्तू होतो ते सर्वसामान्यांच्याच घरी होणार शंभर टक्के. बोलतो मी जेवढा वेळ दिले पाहिजे तेवढा देऊ नाही शकणार.
नाही देऊ शकत. हा.
चुलीत कधी पाणी नसणार, तो खुशालच राहणार. ज्याच्या घरी गाय आहे, ज्याच्या घरी बैल आहे, तो नेहमी खुशाल राहणार. म्हणजे आमच्यात म्हणतात ना की ज्याच्या घरी जनावर आहे त्याच्या घरी म्हणजे रोटीची मोत नसणार, खायला भरपूर असणार असं.
अं, नमस्कार शेठ, काय म्हणताय, आज सरकारला आणलाय, कुठे कुठे राहिला फायनलला, कसं काय यापूर्वी?
नमस्कार. हो, सरकार आणलं. फायनलला दोन तीन मैदानात राहिले, तर रोहनला माहिती आहे त्या गोष्टी.
बर बर बर. कसं वाटतंय मैदानात वगैरे, काय क- वातावरण कसं वाटतं?
नाही, मस्त वातावरण एकदम छान आहे.
बर बर. तुम्ही कुठलं प्रॉपर काय?
आम्ही बदलापूर गोरेगाव.
बर बर. काय बिनजोडच क्षेत्र आवडतं काय हे बरं वाटतं तीन फेऱ्याच?
हे बरं वाटतं, यात जास्त नाव आहे.
बर बर.
हम्म. आणि बिंजोरला ते आमची ती म्हणजे तिथला सिस्टम आमचा बिंजोरचा आहे ना, म्हणून आम्हाला तिथे बिंजोर आहे.
हा, बिनजोडला नेलेलं का त्याला सरकारला?
हो, बिंजोर एक पण गुलाल गेलेला नाही बिंजोरला तर.
बर बर.
आदात असताना एक पण गुलाल गेलेला नाही.
म्हणजे जाईल तिथं गुलाल आहेत शंभर टक्के.
हो, शंभर टक्के.
आणि अं, हे जी खरेदी वगैरे कुठून केलेली सरकार?
याची खरेदी रज्जाक पठाण म्हणून इथे आपला औरंगाबाद,
औरंगाबाद.
बर बर. स- संभाजीनगर.
संभाजीनगर.
बर. काय बघून घेतलेलं तिथली बैल म्हणजे आपल्या अं, ह्याच्या बरोबर म्हणजे बिनजोडला वगैरे पाहतात ना, सेकंड काट्यावर स्पर्धा असतात तिकडे.
बिंजोरला आणि मी म्हणजे त्यांच्याकडूनच बैल घेतो. माझी जेवढी बैल आहेत ती त्यांच्याकडलेच आहेत,
आमचे घरचे संबंध.
बर बर.
घरचे संबंध आहेत त्यांचे आपले.
तुमचा व्यवसाय काय म्हणजे अं, बैलगाडी क्षेत्रामध्ये कसं आलं काय?
मी बिल्डर आहे. आमची वडिलोपार्जित शौक आहे, हा छंद आहे हा.
बर बर बर. छंद आहे. आणि हा बैल कुठं असतो आता सांभाळायला इथे सा-
नवनाथ पारसे भाऊ आहे माझा बारका, फोन शिरसला, आणि रोहन आहे, हे त्यांचे वडील आहेत.
बर बर बर. अं, तरी अं, आता सध्या पाहताय खेळ तुम्ही बैलगाडी क्षेत्राचा, अं, सर्वसामान्यांचा राहिलाय काय?
ते कसं आहे म्हणजे सर्वसामान्यांचा राहिलेला नाही, मात्र जी चांगली वस्तू होतो ते सर्वसामान्यांच्याच घरी होणार शंभर टक्के. कारण ते मेहनत सर्वसामान्यच करतो, पैसेवाला नाही करू शकत ती गोष्ट.
का बरं असं म्हणजे अं, आता काय अं,
आता मी स्वतःवरून बोलतो, मी जेवढा वेळ दिले पाहिजे तेवढा देऊ नाही शकणार.
नाही देऊ शकत. हा.
आणि आम्ही वेळ द्यायला लागलो तर आमच्या बैलाचं नाव नाही होणार
अं, दादा, अं, बैलगाडी क्षेत्रामध्ये नाव होणं गरजेचं असते,
शंभर टक्के. नाव नाही तर मग तो क्षेत्रच नाही.
काय सांगाल म्हणजे त्याबद्दल? बरेचसे जण म्हणजे अं, मनापासून शेतकरी वगैरे असतोय, गुलालासाठी अपेक्षा करत असतो, काय सांग?
आम्ही पण गुलालासाठीच अपेक्षा करतो, आम्हाला पैसा नकोय.
बर बर.
अ, तरी अ, हे जर सरकारकडून आता काय अपेक्षा आहे तुमच्या, म्हणजे अ, आज पण पायरा टॉपचाच केला तुम्ही?
हो, आपला प्रयत्न ते आहे. आता बघू पुढचे देवाचा काय आहे.
बर. यापूर्वी कोणत्या कोणत्या बैलांचेच पळालाय, म्हणजे कसं काय,
चांगलेच पैरामध्ये म्हणजे रुद्रा वगैरे चांगले टॉपचेच पैऱ्यामध्ये प- काढतो बैल.
कोणत्या खांदी पळतो बैल आपलं?
दोन्ही खांदी पळतो, दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी पळतो. आणि पळण्याची वैशिष्ट्य वगैरे कशा पद्धतीने जाणवतात त्याची, म्हणजे?
अं, लांब रान पाहिजे, पल्लेचा रान पाहिजे.
हा, पल्ल्याचं रान असलं की चांगला पळतो.
हो, जेवढा पल्ला असेल तेवढा चांगला पल्ला.
बर. अ, एखादा ज्यावेळेस बैल घेतो आपण, बैलगाडी मालक म्हणतो, हिंद केसरी व्हायचं स्वप्न असतं दादा, म्हणजे कधी ना कधीतरी बाबा एकदा तरी फायनल.
वेल येतो एक म्हणजे अं, आपण जसा बैलाला ट्रीट करू त्याच्यावरती ईश्वर पण आपली आस्था बघतो ना, का हा माणूस बैलांवरती प्रेम करतोय का पैशांवरती प्रेम करतोय, म्हणून तो देतोय. हिंदकेसरी.
तरी मी असं ऐकलं की आदत वयात तुम्ही पळवलंच नाही याला डायरेक्ट, ओप नाही ओपनच्याच मैदानात डायरेक्ट काढलं
ओपनच्याच मैदान, आ- आदातच्या मैदानामध्ये म- नाहीच पलवत आम्ही.
का बरं, कसं काय, म्हणजे काय?
महाराष्ट्राचा टॉपचा मारायचा, छोटी मारून काय.
बर. दादा आता पायऱ्याचं बघताय तुम्ही, अं, पायऱ्याचे काय अडचणी वगैरे येतात का तुम्हाला सुद्धा?
हो, नाही नाही, सहकार्य करतात लोक.
व्यवस्थित, अं, म्हणजे अं, असं समोर गेला आता तुम्ही मुंबईला वगैरे असता गोरेगावला, तर अं, काय अडचणी म्हणजे इतक्या लांबून येऊन बघायचं वगैरे आता?
हो, व्यवस्थित. काय नाही, मजा म्हणून यायलाच लागेल आणि आपला जीव आहे बैलांवरती तेवढा.
बर
अड्डा असो किंवा नसो, आम्हाला जेव्हा आठवण आली आम्ही पळून येतो.
बर. तरी आता सांभाळ वगैरे ह्याचा फोंडशिरसलाच असतोय, अं, त्याचे फेरे किंवा त्याचा अं,
हो, तो सगळे हे माझे दोन्ही छोटे भाऊ आहेत, बाकी बाबा आहेत ते बघतात.
कोणी झाली. अं, तुम्ही म्हटला वडिलोपार्जित हा तुमचा नाद आहे, या आधी कोणती कोणती बैल होती तुमच्याकडे?
हो, आमचा कमट्या म्हणून लय जुना बैल होता, गजे आहे घरी बांधलेला, मोने आहे.
बर, चांगली पळायची.
हम्म. चांगली बोलतात.
बर
माझा एक बैल वारला पण लक्षा म्हणून, तो माझा जुना म्हणजे बैल होता.
बर. आता बघताय स्पर्धा भरपूर वाढली या क्षेत्रामध्ये, बरेचसे अं, गोपालन वगैरे माणसं करायला लागलेत, काय सांगाल त्याबद्दल?
हो,
म्हणजे
हा कसं आहे माहित आहे का, म्हणजे गवत पाळलं पाहिजेच. आज माझ्या घरी पण म्हणजे आत्ता पण हे बैल तर पळतात, हे यांचं खातात, मग तर जे गाईची सेवा नाही करणार मग त्यांनी बैल पण नाही पालावी, हे माझं म्हणणं आहे. म्हणजे ज्याच्याशी आपल्याला ही वस्तू भेटतो, जो नाव करतो, तर गा गाय तर पाळले पाहिजे ना, शंभर टक्के,
अं, दादा एक प्रकारचा आशीर्वाद असतोय अं, अं, बाबा त्याच्या अंगावर ना.
शंभर टक्के आशीर्वाद आहे. आणि त्याच्या चुलीत कधी पाणी नसणार, तो खुशालच राहणार. ज्याच्या घरी गाय आहे, ज्याच्या घरी बैल आहे, तो नेहमी खुशाल राहणार. म्हणजे आमच्यात अं, म्हणतात ना की ज्याच्या घरी जनावर आहे त्याच्या घरी म्हणजे रोटीची मोत नसणार, खायला भरपूर असणार असं.
चालतंय दादा, तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी आणि नक्कीच खटाव मैदानात चांगली कामगिरी करेल.
Thank you.